मग या ठिकाणी तर 6.5 कोटी maratha छातीचा कोट आणि छातीची ढाल करून त्या ठिकाणी मनोजदादा jarangepatil याच्या पाठीमागे उभा आहे. मग कुठली खिंड आणि कुठलं त्या ठिकाणी वेढा, ह्या गोष्टी बाजूला पडल्यात, लक्षात घ्या. कारण याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गेल्या 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज नावाचं एक वादळ जन्माला आलं आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या वादळाला रोखण्यासाठी दिल्लीवरून ते कुटाणे करण्यात आले, दिल्लीवरून कट कारस्थान करण्यात आले, दिल्लीवरून गनिमांना पाठवण्यात आलं. केवळ कशासाठी? छत्रपती शिवाजी महाराज यांना रोखण्यासाठी, त्या वादळाला रोखण्यासाठी. पण कोण रोखेल हे वादळ? या म्हणीप्रमाणे कोणीच रोखू शकलं नाही. जे जे आले ते याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडले. मग ते औरंगजेब असो किंवा कुणीही असो, त्यांना इथे गाडण्याचं काम छत्रपती शिवरायांच्या वारसदारांनी केलेले, लक्षात घ्या. म्हणून आज तर 6.5 कोटी maratha जे की छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वारसदार, हाडा मांसांचा या ठिकाणी वारसदार या ठिकाणी मनोजदादा jarangepatil यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. कुठल्याही वादळाची, कुठल्याही पर्यावरणाची, कुठल्याही पावसाची आणि कुठल्याही प्रकारच्या संकटाची.